समोता आता जवाई बापूले आता कोणता तरी एक कमरा देऊन द्या आणि त्याच कमऱ्यात मग ते कपडे गिपडे बदलवतील, आराम करतील. हं? आणि बिंदू आणि ललिता तुम्ही काहीतरी स्वयंपाक बनवून घ्या थोडासा, नाही काही तर बेसन पोळी बनवून घ्या थोडं थोडं.
मला तर भूक बी नाही बापा. आ किती जबरदस्तीनं खाल्लं ना, जबरदस्तीनं जेवली पोट फुगेवरी. मला तर भूक नाही बापा. अजून भुका लागल्यात काय अजून? एवढं पोटभर जेवण झालं तरी बी आता नाही काही बनवत. आता चुपचाप आपल्या आपल्या कमराईमध्ये जा आणि झोपा.
तर तू जेवली तन फुगेवानी, बाकीचे जेवले असन काय? तरी थोड्या थोड्या तर भुका लागल्याच असन. जेवण किती वाजता झालं ते? 2-3 वाजता जेवण झालं, 3 वाजता जेवण झालं. तर मग आता वरी भुका तर लागल्याच असन का नाही? हा तरी नाही काही तर एक एक पोळी खातील, बेसन पोळी बनवा जरासं. हो ते डोलीले जवायले भूक लागली असन त्याले बी.
मले तर लागली बुवा थोडीशी भूक लागली मुले, एखादी एक दोन पोळी जेवण मी.
पाय पाय बरं लागतेच भुका.
बनवतो बनवतो आत्याबाई बनवतो. आणि जवाई बापूला कोणता कमरा देतात ते पहा मग. आणि पटकन त्याले आता दिवसभराचे कपडे घालून आहे तर ते कपडे त्याले बदलावायला लावा, थोडासा आराम करतील. ननदबाई बी आराम करेन थोडासा.
अरे डोलीची खोली आहे ना, डोलीच्याच खोलीत जवळ बापू बी कपडे बदलवतील.
नाही रे आपल्या इथं जमन नाही ना. आता डोलीच्या खोलीत डोली, आता जवाई बापूले तर अलग सेपरेट खोली लागन का नाही?
हो जवाई बापूले अलगच खोली द्या एखादी.
ठीक आहे मग महाखोलीत म्हणून देतो मग जवळ बापूले, कपडे बदलून घेतील, आराम बी करतील.
आणि मी कुठं राहीन मग? माय पोरग कुठं राहीन? आम्ही काय इकडे सडकावर झोपाव का मग? हं?
माया खोलीत राहतो तू आजच्या दिवस. हं?
हो मला नाही जमत बापा आत्याबाई तुमच्या खोलीत. मामाजी राहतील तुमच्या खोलीत ना मले काय म्हट मला नाही जमत, शरम लागते मले. मले माईच खोली बरी आहे बापा. मा खोलीत दुसऱ्या अजून दुसरी कोणत्या खोलीमध्ये द्या जवाई बापूले. मी माईच खोली बरी आहे बापा. मी नाही मग दुसऱ्या खोलीत आला मी झोपही येत नाही आणि मला गमतही नाही. मला माईच खोली बरी आहे. मी माई खोली कोणासंग शेअर करत नाही बा. हो धेरेचे बाबा आत्याबाई सांगून द्या तुम्ही. अजून बी लय खोल्या आहेत घरामध्ये, काय माई आमचीच खोली नाही आहे फक्त.
आई मग असं कर, जवळ बापूले महाखोलीत झाडून दे आणि बिंदू तू आईच्या खोलीत येऊन जा परीले घेऊन.
पण झुला व झुला आणता येईन का मग इकडे? आईच्या खोलीत तर झुला घुसत बी नाही. हा आणि परी झुल्याशिवाय झोपत नाही. त्याच्यापेक्षा अल्लग सल्लग वर तर काजलची खोली आहे ना. काजल कोणती इथं राहते? हा काजल ना राकेश बापूजी आता लग्नाचे आले ते, मग तर ते तिकडेच जाते, तिकडेच राहतील ना. काजलच्या आणि राकेश बापूजीच्या खोलीत धाडा जवळ बापूले आतेबाई.
हो बिंदू, हो ललिता बरोबर आहे. काजलच्या खोलीत धाडून द्यावा जवाई बापूले नाही का, आराम करायला. हो हो जमते जमते हो.
समोता ते जवळ बापू उभेच आहे, हा डोली उभीच आहे, त्याले एक एक खोली देऊन द्या ना, झाडून द्या ना त्याले, त्याले कपडे बदलवतीन, आराम करतील थोडसा.
हो तेच डिस्कशन चालू होतं. मोहन जाय आपल्या जवाई बापूले घेऊन वर तर राकेशच्या खोलीत घेऊन जाय, आराम करतील ते, कपडे बदलवतील.
सुनबाई असं ना खोलीत, बिंदू जाय बरं तू पहिले आणि सुनबाईले सांगून दे का आईच्या खोलीत या म्हणून. हं? जाय बरं, मग मी जवाई बापूले घेऊन येतो.
बरं ठीक आहे.
हट बापा, हे पिन ते चांगलेच फसून गेले. हे. तसंच राहते या साडीचं, हे पिनच फसून जाते अशा साडीमध्ये. काजल या ना बिंदुताई या. काय करून राहिली होती काजल? काही नाही बिंदुताई, साडी चेंज करून राहिली होती. बोला ना. बापूजी कुठे गेले ते माहित नाही, आलेच तर नाही ते घरी. तिकडून तिकडेच तर गेले, तिकडेच तर आहे, घरी आलेच नाही ते. आता ये पा काजल, जवाय बापूले या रूम मध्ये धाडाच आहे, आराम करायले, कपडे बदलावाले, तर तू आत्याबाईच्या रूम मध्ये जाय तू. हं? काऊन बिंदुताई, माझ्या रूम मध्ये काऊन? ननदबाईची रूम तर आहे ना, दोघे एकाच रूम मध्ये करतील ना आराम. काय बोलतो काजल, आत्याबाईचं म्हणणं असं आहे का बरं नाही वाटत एकाच खोलीमध्ये, आणि ते त्याच्या घरी चालन, आपल्या घरी येतं जवाई पोरगी जवाई पोरगी वय, आपल्या घरी चालन काय तसं? तर ननदबाई ननदबाईच्या रूम मध्ये आणि आता तू या रूम मध्ये जवाई बापू आराम करतील, कपडे गिपडे बदलवतील, तर तू आत्याबाईच्या रूम मध्ये चाललं तू. आता तू तर इथं राहतही नाही ना, तर तुझ्या इथं जास्त सामान सामान बी नाही. हा ठीक आहे मग बिंदुताई, मग आता मी कपडे बदलून घेऊ का पहिले, का आताच येते जवाई बापू? बदलून घे, बदलून घे, कपडे बदलून घे, आणि तुझ्या जेवढं काही सामान आहे ना पुरं एका अटेजीमध्ये भर आणि चल आत्याबाईच्या रूम मध्ये. तुझ्या जास्त सामान बी नाही ना, तू इथं राहतही नाही तर नाही काय. आता आमच्या खोलीमध्ये, मा खोलीमध्ये म्हटलं तर मा खोलीमध्ये मग मला परीचा झुला बी नेवा लागन, आणि ललिताच्या खोलीमध्ये तिच्याही खोलीत तसाच आहे, आता त्याच्यानं जमलं नाही आमच्या खोलीत, म्हणून तू तुझ्या खोलीत म्हणते. ठीक आहे ना, चालन ना तुला, काही हरकत नाही ना, चालन चालन बिंदुताई चालन मला. मी बाते साडी बदलवतो आणि येतो बाहेर. ठीक आहे मग, बदलून घे. तर हे तिकडेच आहे गडे, हे येतीन तर डायरेक्ट साई सुधले ह्याच खोलीत येतील, तर यायले चांगलं पाहिजे गड्या मी त्या खोलीत आहे म्हणून. चल आले म्हणजे मी ध्यान ठेवन, आले म्हणजे सांगाच लागन. राकेश कुठं गेला मोहन? हा दिसून नाही राहिला बघ, आलाच नाही वाटतं इकडे, घरी आलाच नाही तो. नाही कुठं गेला, काही सांगून गेला का तुले?
माहित नाही आई, मला नाही दिसला तो. कामानिमित्त गेला असन, कामानिमित्त इथंच असन, आपल्या इकडेच असन, काही घेवा घेवाचं असन त्याले गेला. येईन ना आता, आता कोणतं काम आहे आता, येईन आता घरी. काय म्हणते बिंदू काजल सोनबाई काय म्हणते?
हो कपडे बदलवते आणि मग येते आत्याबाईच्या रूम मध्ये ये म्हणलं तिले अटेजी भरून, तर हो म्हणते, हो म्हणते. हो हो ते खोली बरी राहील, मोठी बी आहे, बाथरूम गिथरूम सर्व आहे त्या खोलीत, ते बरी राहील. बरं राकेश कुठं गेला व बिंदू, तुले सांगून गेला का तुले काही? माहित नाही आत्याबाई, म्या काजलला बी विचारलं, ते म्हणते तिले मला माहित नाही म्हणते, ते घरी आलेच तर नाही ते बापूजी, सगळे संग आलेच तर नाही ते घरी, तिकून तिकडेच तर गेले ते, काही कामानिमित्त गेले असतील.
पोरं बार काम राहते त्याइले. हं, गेला असं कोणी कामानिमित्त.
बिंदू परी झोपली काय? हो आत्याबाई, दिवसभराची थकली होती ना, हा लटकन झोपून गेली पाहिण्यामध्ये. बरं झोपू दे आता तिले, आणि जाय बरं पटकन आता स्वयंपाक खोलीत जाय, कांदे मिरची कापकूप कर आणि बेसन बनव आणि पोया बनव पटपट. हं?
बनवतो ना आत्याबाई, बनवतो. आता जातो मी, पाहतो ललिता आहे ना स्वयंपाकघरात का तिच्या खोलीत गेली ते काय माहित बापा. तू जाय स्वयंपाकघरात, मी पाहतो ललिताला तिच्या खोलीत आहे काय तर. असं तर तिले बी धाडतो स्वयंपाकघरात, दोघ्या मी येऊन पटकन करून घ्या. इकडे काजल बी येईन मग. बरं आत्याबाई, मग धाडा मग.
जवळ बापू चला मग, चला म्हटलं कपडे की चेंज करून घ्या आणि आराम करा थोडासा. हं? हो भाऊ, खूप थकलो दिवसभराचा, उभं उभं बसून बसून उभं बसून हे कपडे घालूनही खूप थकलो भाऊ. आता आराम करतो बा आता थोडासा. हो चला चला, मस्त एशी गिशी आहे मस्त. मस्त मोठी रूम आहे, बाथरूम गिथरूम त्या रूम मध्येच आहे. मस्त बिंदास आराम करा, कोणी तुम्हाला परेशान करणार नाही आणि काही नाही, मस्त आराम करा. हो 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 ठीक आहे, चला.
डोली तू बी जाय खोलीत, कपडे गिपडे बदल आणि आराम कर थोडासा. हा ठीक आहे आई, जाते मी. आणि स्वयंपाक झाला का मी आवाज देईन. जवाई बापू स्वयंपाक झाला का आवाज देईन मी, थोडं थोडं जेवून घे जा. हं?
ठीक आहे ना मामीजी, ठीक आहे, तोपर्यंत करतो आराम.
हो हो, तोपर्यंत मस्त हात पाय धुवून आराम करा.
काय रे एवढा विचार करता बाबा, एवढा विचार करायची गरजच नाही. आपल्याला फक्त सामान सुमान आणायचं आहे, पण तिथं आपल्याला पाहावंच नाही लागत. तर उद्या सकाळीच 11 वाजता आपण पूजा ठेवून देऊ. मस्त मुहूर्त आहे 11 वाजता. आता तो पंडित काय सांगते त्याच्यानुसार टायमिंग आपण ऍडजस्ट करू शकतो. दादाचं बरोबर आहे बाबा, एवढा विचार करायची तुम्हाला गरजच नाही. आता उद्या करावं का 8 दिवसानं करावं, आता कार्यक्रम पहिलेच लई लेट झाला, अजून लांबू लांबू करायची गरज नाही. बस उद्याच्या उद्या सत्यनारायण पूजा आटपून घेऊ. मग समोरच नवरी नवरदेव गेले बी तर चालते, आपण आपलं मोकळं. पंडित पाहा लागत नाही, फक्त आपल्याला पंडित सांगितल्यानुसार सामान आणायचं आहे. सामान उद्या सकाळी जाऊन आम्ही घेऊन येतो दोघही भाऊ. पंडित तर तिकून तयारच येते. समोता तू कुठं चालली म्हटलं, इथं डिस्कशन सुरू आहे आणि तू कुठं चालली तिकडे?
ते इले काजलले पाहतो ना कुठं आहे तर, स्वयंपाक घरात धाडतो तिले. ते एकटीच बिंदू एकटीच करन किती काय 2 वाजेपर्यंत एकटीच करत राहीन का ते, तिले पाहतो ना.
ते मग पाहिजो पहिले, हे पाय पहिले.
आता बरोबर तर बोलते ना मदन मोहन, बरोबरच तर आहे त्याचं. किती विचार करून राहिले तुम्ही, उद्या करावं का परवा करावं का 8 दिवसानं करावं, एवढा विचार कायले करून राहिले? एवढा विचार आता करायची गरजच नाही आहे. उचला फोन, पटकन लावा फोन तिकडे आणि सांगून द्या उद्या, हा उद्या या म्हणून सांगून द्या, करून टाकू उद्याच्या उद्याच कार्यक्रम.
हा सगळेच डिसिजन एक उद्याच करून टाकाव नाही. ठीक आहे मग, मग आताच फोन लावू का मग त्याइले तिकडे, का उद्या लावू मग?
पाय अजून विचार विचार, आता फोनही कधी लावत होय विचार, आता लावू का उद्याला मोहन? पाय ना बा, समजाव ना बाबाला जरासं. आता फोन लावा म्हणतो, आताच फोन लावा ना, मग उद्या सकाळी ते तयारीत राहतील. मग उद्या किती काय उठल्या बरोबर डोळे पुसत फोन लावा का तुम्ही?
एवढा विचार करू नका बाबा, लावून द्या आताच फोन लावा आणि द्या सांगून उद्या येऊन जा म्हणा. आणि पंडितजी संग बोला त्यावाल्या काय टायमिंग म्हणते आणि काय सामान लागते त्याची लिस्ट व्हॉट्सअपवर पाठवून द्या म्हणा. तर त्या लिस्टनुसार आम्ही सामान घेऊन येईन उद्या सकाळी जाऊन.
हो ना, काय लय एवढा विचार करायला लागते? आपण काय जंगलात राहून राहिलो, हा काय पहाडात राहून राहिलो आपण का सामान सुमान आणायला आपल्याला उशीर होईल? बात तर जाणं येणं होते, सामान एका घंट्यात सामान आणणं होते.
हा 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 बरं बरं ठीक आहे, लावतो फोन, लावतो बा, लावतो फोन, लावतो तिकडे आणि देतो सांगून.
मग तिथं कोणाकोणाला घेऊन जावं का आपण घरचे घरचेच जावं?
आता ते काय सांगते तो, ते म्हणतीन दोन दोघं तिघं गावातल्या दोघं तिघं बाया, दोघं तिघं माणसं घेऊन या, तर आपण घेऊन जाऊ. आणि जर ते म्हणतील आपल्याला तुम्हीच या, तर मग कायले कोणाला घेऊन जाऊ, आपणच चाललो जाऊ मग. मामीजी मामाजी ना आपण दोघं बस. बरोबर ना मामीजी मामाजी? कसं तर ते जसं आमंत्रण भेटन आपल्याला तसं आपण जाऊ, हं? तसे लोक घेऊन जाऊ. बरोबर आहे जावई बापू, बरोबर आहे तुमचं. जसं आमंत्रण भेटन तसे लोक घेऊन जायचं.
आता तसंही म्हणा दुसरे कोणते कार्यक्रम तर नाही ना त्याच्या घरी. का आता सत्यनारायण पूजाच आहे, तर सत्यनारायण पूजासाठी थोडी गावातले बोलावतील, घरचे घरचेच बोलावतील ते. मला तर वाटते तुम्हाला दोघाले ना आम्हाला दोघालेच बोलावतील.
थांबा थांबा मामीजी, बोल नका. फोन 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 आला, फोन वाजून फोन आला, मी बोलतो त्याच्या संग काय म्हणते तर. डिसिजन झालं असं त्याचं घेऊन तर त्यानं फोन केला. चुपचाप राहायचं सगळे. हॅलो, हा इवाई, काय चालू आहे म्हटलं? झालं का जेवण वगैरे? बसले आहे काय, आराम करून राहिले? आता बसलो आहे बुवा, आता आरामात बसलो आहो. बोला बोला बोला, काय डिसिजन आलो?
ते चौकालेच सांगते पाहिजे.
हा इवाई, आम्ही उद्याच सत्यनारायण पूजा करायचं ठरवलं. आता उद्या 11 वाजता सत्यनारायण पूजा घेऊ म्हटलं. तर आता मामाजी काय म्हणते त्यानुसार तुम्ही सांगा की सत्यनारायण पूजेसाठी शुभ मुहूर्त टाइम काय आहे, तर त्या टायमिंगनुसार. असं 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 उद्या. हा बरं, विचार तुम्ही मामाजीने. मामाजी ते सत्यनारायण पूजेचा टायमिंग विचारत आहे, किती वाजताचा टायमिंग ठेवा? हा, शुभ मुहूर्त म्हणजे 11 वाजून 10 मिनिट, 11 वाजून 10 मिनिट शुभ मुहूर्त आहे उद्याचा. हा इवाई, 11 वाजून 10 मिनिट म्हणतेत मामाजी, 11 वाजून 10 मिनिटाचा शुभ मुहूर्त आहे म्हणते. ठीक आहे ना, ठीक आहे, आम्हाला काही हरकत नाही. बरं मग मामाजीले असं म्हणा की काय बा सामान सुमान काय लागते काय नाही, तर ते एक लिस्ट करून व्हॉट्सअपवर पोराच्या, मोठ्या पोराच्या मोबाईलवर पाठवून द्या म्हणा. त्यानुसार मग आम्ही सामान सुमान आणून ठेवतो. हा हा बरोबर बरोबर, ठीक आहे ठीक आहे. मी सांगतो मामाजीले, तसं एक लिस्ट करून पाठवून देते तुम्हाला. हो चला ठीक आहे. मग उद्या मग 11 वाजता, 11 वाजून 10 मिनिटानं आहे समजा, तर आम्ही 10 वाजता निघतो मग इथून, 10 9 वाजता. हा हो हो, 9 वाजता तुम्ही निघून जा करून. आणि सहपरिवार या, आणि गावातले काही लेडीज, 4-5 लेडीज, नेमके नेमके 4-5 लेडीज, 4-5 जेंट्स असे घेऊन या. गावातले नेमके नेमके असे ठरवले ठरवले घेऊन या, असे 10-12 15 जण या. चालन चालन, ठीक आहे ठीक आहे, येतो मग आम्ही. हो चला, ठीक आहे ठीक आहे, ठेवतो मग इवाई, चला. हो हो ठेवा. मामाजी तुम्ही आता एक काम करा, तुम्ही उद्या आता सत्यनारायण पूजेला काय काय सामान लागते ते एका वहीवर तुम्ही पूर्ण लिस्ट लिहून काढा. ते लिस्ट त्याला तिकडे पाठवायची आहे, मग त्यानुसार ते सामान आणून ठेवतील.
बरं बरं ठीक आहे, करतो मी एक लिस्ट. हो पाठवून द्यायचा. हो आता मग आपल्याला उद्या 9 वाजता निघाला पण इथून 9 वाजता. हं? तर जेव्हा आपण बरोबर लवकर पोहोचू. हो हो 9 वाजता. तो कमला असे ठरवले ठरवले नेमके नेमके लेडीज जेंट्स घेऊन या म्हणे. तर तू कोणाकोणाला घेतो संग तर घेऊन चाल, कोणाकोणाला म्हणतो तर सांगून देतो. हं? चालायला लागते उद्या म्हणून.
मग आताच जाऊ का? मग आताच सांगून देऊ काय? मग उद्या सकाळी सकाळी जाईन मी आणि काही ते तयार होतील, आता सांगून देतो मग.
हो कोणाकोणाला घेतो तो आता सांगून दे.
आणि घरचे घरचे कोण कोण जाणार आहे? घरचे सरेच काय आपण?
हो मामीजी घरचे आपण सगळेच, पोरगी जवई आपले कमलेश नैना आपण चौघ सगळेच.
हो तेच म्हणलं.
काजू काजू झोपली बी काय? थकली असन बिचारी. दिवसभर थकली थकली, तिकून आल्यावर बी काम केलं असन, थकून गेली माई काजू. काजू नाही त्रास नाही देत मी तिले, मी झोपून जातो मस्त. मी इथं थकलो, मग काजू थकून गेली. काजू जवळ बापू तुम्ही झोपा झोपा, आराम आराम करा जवळ बापू, आराम करा. मस्त झोप लागली होती. काजल काजल आई.
आता आला का तू राकेश? काऊन काऊन चिल्लावून काऊन राहिला? हा जवाई बापू घरी आहे ना, काही समजते का नाही समजत तुले? आता आला, कुठं गेला होता? हा जेवला खावला?
आई काजल कुठे आहे?
काजल मा कमऱ्यात आहे. काऊन काय केलं तिनं? एवढा रागात आला तू? हा काय वय?
तुझ्या कमऱ्यात काय करते काजल? हा तुझ्या कमऱ्यात काहून आली काजल? हा मला सांगत होतो होतो जवळ बापू मा कमऱ्यात आहे. मग मी गेलो डायरेक्ट जाऊन झोपलो. हा केवढी मला लाजा वाटली, केवढी सरम वाटली मला. सांगायला तर पाहिजे मला का मा कमऱ्यात जवळ बापू झोपले म्हणून. तेवढी अक्कल नाही काय काजलले?
<laughs> तुला अक्कल नाही मग जाऊन झोपला होता का जवळपाशी? <laughs> विचारायला तर पाहिजे. आणि सगळे घरी आले आणि तू कुठं गेला होता? हा बापूजी पण एक वेळा विचारते तर तुम्ही का आई मला विचारते, आईला विचारते, डायरेक्ट जाऊन झोपूनच गेले का जवाई बापू? काय म्हणे मग जवाई बापू काय म्हणे?
आई वहिनी हसाची गोष्ट नाही वय, किती खिसान पण आलं मले, किती बेकार वाटलं मले. हा जवळ बापू काही नाही म्हटलं त्यानं काही नाही म्हटलं. मी डायरेक्ट गेलो झोपलो आणि पाहतो तो, अरे बापरे जवळ बापू. मी म्हणलो जवळ बापू झोपा झोपा आराम करा. मी डायरेक्ट पये पये सुटलो इकडे. हा सांगत होतो होतो मले मा कमऱ्यात जवळ बापू आराम करून राहिले म्हणून. मला काय माहीत, मला वाटलं काजल वय, काजल समजून मी झोपलो जवळ बापूपाशी जाऊन.
तेवढे समजत नाही तुले त्या बायकोचं शरीर, माणसाचं शरीर, बायको झोपलेली कशी दिसते, माणूस झोपलेला कसा दिसते, तेवढे नाही समजत का तुले? जाऊन बस काहीतरी राकेश. काय बोलू आता तुले?
आई काय सांगू तुले, तू जाऊन पाय असं वाटते का काजलच होय का झोपली? जे गोदडी काजल मी घेत असतो का नाही तेच गोदडी जवळ बापून घेतली आहे आणि तसेच दिसून राहिले जवळ बापू. हो मला मला वाटलं का काजलच होय. केवढं खिसान पण आलं, पहिले सांगत होतो होतं मला मग खोलीत जवळ बापू आहे म्हणून मी गेलोच नसतो खोलीत मग.
जावई बापू, पण तुम्ही विचारलं कोणाले? हा, कोणाला विचारते तर घरी आले ना डायरेक्ट धसले खोलीत. हा, आले का हो तुम्ही? किती वाट पाहून राहिली मी तुमची.
वाट पाहून राहिली वाली? कुठं बसून वाट पाहून राहिली तू? आईच्या कमरेत बसून वाट पाहून राहिली माईवाली? हा, फोन तर करते जरासा, नाही तर मग बाहेर बसून वाट पाहती माईवाली.
काऊन काय झालं आता? काय केलं मी? काजल, तुले समजून राकेश बापूजी जवळ बापू जवळ जाऊन झोपले होते. मग आले पोयत जवळ बापूला पाहून. अमाय, काय तेवढी नाही समजत का हो मग तुम्हाला राकेशजी? हा, विचारपूस तर करते जराशी. आपल्या कमऱ्यात जवळ बापूला आराम करून राहिले जवळ बापू, तेवढी नाही. मी म्हटलं तुम्ही या तर मी तुम्हाला सांगन म्हटलं, तुम्ही डायरेक्ट सायचुतले खोलीतच धसले का आल्याबरोबर? कोणासंग बोल नाही, चाल नाही, काही नाही. हो ना. हा, कोणासंग बोलता, मले म्हणता, जेवण मागता, जेवण आला का बाहेरून? आला डायरेक्ट धसला खोलीत.
मला भूक नव्हती, भूक नव्हती मला. मी म्हटलं झोपून जातो, काय कोणाला त्रास देऊ.
ठीक आहे, एवढं खिसान पण नको, गिल्टी फील नको करून घेऊ जीवाची. होते गलती, सारे येणंच होते, त्यानं गलती झाली. चल आता, होय होय मा कमऱ्यात चाल, झोपून जा, चाल बरं. जाय हो काजल, समजाव त्याले, त्याला लय खिसान पण आलं पण त्याले समजाव त्याले, काही खिसान पण करून घेऊ नको म्हणा, गिल्टी फील करू नको, होऊन जाते गलती, समजाव त्याले.